Pahalgam हल्ल्यावर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. दहशतवाद्यांना जागा दाखवली पाहिजे, तसंच आपली भारतीय सेनाही त्यांना सोडणार नाही असं Ajit Pawar यांनी म्हटलंय.
ही जी काही घटना घडली ती आजही संपूर्ण भारत ह्यामध्ये अक्षरशः असा ह्याचा बदला घेतला पाहिजे, ह्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेतले, त्याच्यामध्ये पण पाणी पाण्याच्या संदर्भातले असतील, इतर गोष्टी असतील आणि त्यांच्याशी सगळे संबंध तोडून टाकले. निष्पाप लोक पर्यटनाच्या निमित्तानं जातात आणि अशा पद्धतीनं हल्ले होतात, भ्याड हल्ले होतात. ह्याचा सगळेजण तीव्र शब्दामध्ये निषेध करतात आणि ह्या गोष्टी कदापि होता कामा नये. म्हणून ज्याच्या डोक्यातनं ही गोष्ट पुढं आलेली आहे त्या सगळ्यांना पूर्णपणे संपवण्याचं काम आपली भारतीय सेना करेल याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही.